हिंगोली जिल्ह्यात थंडीमध्ये वाढ. जिल्ह्यांमध्ये मागील तीन ते चार दिवसापासून थंडी जास्त पडत असल्यामुळे रात्रीच्या वेळेस शेकोट्या पेटवून गरम आसरा नागरिक घेत आहे. तसेच मार्केटमध्ये गरम कपडे खरेदी करण्यासाठी ग्राहकातील गर्दी वाढत असल्यामुळे दिसून येत आहे. हिंगोली शहरात शिवाजी चौकामध्ये गरम कपड्याचे दुकान लागले असून ग्राहक स्वेटर खरेदी करासाठी ग्राहकरणी करत आहे. दोनशे रुपयेपासून दोन हजार पर्यंत स्वेटर खरेदी करत आहे. चंद्रकांत वैद्य, मुख्य संपादक, हिंगोली.
हिंगोली लाईव्हच्या सर्व प्रेक्षकांना, दर्शकांना नमस्कार. आता आपण पाहत आहोत की त्या वादळाच्या झटक्यानंतर भूमध्यसागरातील आता थंडीची लाट परत जोमाने पडत आहे. सध्या डिसेंबर महिना आहे आणि पुढचा जानेवारी महिना, तर जानेवारी महिन्याचे दहा पंधरा दिवस ही थंडी जास्त राहणार आहे. अशा बदलत्या सततच्या बदलत्या मोसमात त्या थंडीचा त्रास जरा जास्त प्रमाणात जाणवतो आणि विशेषतः लहान मुले यांच्यामध्ये व्हायरल आजार जसे फ्लू, रिस्पिरेटरी सेन्सिटिव्ह व्हायरस आणि इतर म्हणजे पोटाचे फ्लू, पोटाचे व्हायरल आजार असतात आणि बॅक्टेरियल इन्फेक्शन जसे निमोकोक्का किंवा स्ट्रेप्टोकोक्कल इन्फेक्शन हे जरा जास्ती प्रमाणात होतात. आणि हे सहसा फोमाइट्स म्हणजे जे मुले बोट नाकात बोटे वगैरे घालतात त्यांच्यामध्ये जास्त होतात. त्याच्यामुळे आपल्या हाताची स्वच्छता त्यांची राखायला पाहिजे. त्यांचं पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायला पाहिजे, जेणेकरून तिथे त्यांचं थोडंसं प्रमाण कमी होईल. या दिवसामध्ये आपल्याला यांची शक्यता कधी वाढते तर भूक कमी होते, झोप कमी होते, त्यांना शिंका खोकला येतात किंवा रात्री झोपेत झोपेत कफ येतो, नाक ब्लॉक व्हायला लागते, कधी कधी ताप येतो. आणि याचा दुष्परिणाम म्हणजे शाळेची ॲबसेंटी, खेळात लक्ष न लागणे त्याच्यामध्ये होत असते. तर त्याच्यामध्ये आधी सांगितल्याप्रमाणे पाणी थोडंसं जास्त प्रमाणात प्यायचं आहे, न्यूट्रिशन चांगलं ठेवायचं, आहार चांगला ठेवायचा, व्हिटॅमिनचं वगैरे प्रमाण जास्त पाहिजे, फळांचं प्रमाण जास्त पाहिजे. या मोसमात पिकलेल्या पालेभाज्या, फळे हे त्यांना जास्तीत जास्त द्यावं आणि उबदार कपडे वगैरे वापरायला द्यावे, जसे कानटोपी, स्वेटर वगैरे, आणि तर ह्याचं प्रमाण निश्चितच कमी होईल. तसेच इतर माणसापेक्षा वृद्ध माणसे, ज्यांना आपण म्हणू की वय पासष्ट वर्षाच्या वरील, ह्यांनासुद्धा थंडीचा विशेष त्रास होऊ शकतो, कारण वयोमानाप्रमाणे त्यांची शक्ती कमी होते आणि त्या वयानुसार त्यांना शुगर किंवा ब्लड प्रेशर किंवा हार्टचे आजार असू शकतात, तर आणि मधुमेह असू शकतो किंवा इतर काही आजार असू शकतात, जेणेकरून त्यांचं ते आजारी पडण्याचं किंवा कॉम्प्लिकेशन होण्याचं प्रमाण डबल होतं ह्यांच्यामध्ये. विशेषतः पहिल्यांदा हार्ट अटॅक असेल, दम्याचं प्रमाण वाढू शकतं, हृदयविकार जास्त प्रमाणात हिवाळ्यातच येतात.
लकव्याचे प्रमाण जास्त होतात. पुन्हा सर्वसाधारणपैकी कॉन्स्टिपेशनसारखे आजारसुद्धा या दिवसात जास्त होतात. म्हणून आपल्याला या व्यक्तींची अतिशय काळजी घ्यायला पाहिजे. एक तर या व्यक्तींना पुरेशी झोप द्यायला पाहिजे, पुरेसं पाणी द्यायला पाहिजे, त्यांना उबदार कपडे, ब्लँकेट्स, हातमोजे, पायमोजे असे घेतले पाहिजे. तेलाने हातापायाची मसाज करून का कातडीची काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून त्याला जास्त जे क्रॅप्स येतात त्याच्यामध्ये इन्फेक्शन जास्त होऊ शकतं. म्हणून तेल वगैरे लावल्यानंतर त्याच्यामध्ये क्रॅक्स जास्त येणार नाही. आणि अशा व्यक्तींना कधीकधी रूम हीटर, रूममध्ये हीटर लावायला पाहिजे, रूमचं वातावरण उबदार ठेवायला पाहिजे, कधी शेकोटीच्या रूपानं किंवा कधी. पण काळजी एक घ्यायची की थोडीशी खिडकी वगैरे उघडी पाहिजे, नाहीतर मध्ये कार्बन मोनॉक्साईड किंवा कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण जास्त वाढून परत त्या वृद्ध व्यक्तीला चक्कर येऊ शकते, बेहोश पडू शकतात. तसेच फार थंड हवामानाच्या प्रदेशामध्ये जिथं बर्फ वगैरे असतो तिथं फ्रॉस्ट बाईट नावाचा एक प्रकार असतो, जिथं पायाचे नख किंवा बोट किंवा संपूर्ण पा पंजा यांना फोडे येणे किंवा त्यांचं पेशी मरणे हे एक प्रमाण असतं. अशा प्रकारे त्यांना थोडंसं त्या पा पाया व्यक्तीच्या पायांना उबदार ठेवायचं, त्यांना तेल किंवा मॉइश्चरायझर मॉइश्चरायझर लावायचं. वृद्ध व्यक्तीच्या म्हणजे खाजेचे आजारसुद्धा होतात जास्त करून या दिवसात, म्हणून त्यांना सकाळ संध्याकाळ जे आहे मॉइश्चरायझर किंवा साधारण तेल आणि पाणी एकत्र करून सगळ्या अंगाला जर आंघोळीनंतर चोळायचं, जास्त साबणाचा वापर नाही करायचा, पुरेशी झोप घ्यायची, अशी जर काळजी केली तर यांच्यासुद्धा ह्या आजाराचं प्रमाण टाळून आपण हा हिवाळा एन्जॉय करू शकतो, एवढं मी सांगू शकतो. धन्यवाद.
Thank you sir.